नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare या यूट्यूब चॅनलमध्ये व कन्सल्टन्सीमध्ये मी प्रीतम शहा, संचालक पुणे, स्वागत करीत आहे. संपूर्ण भारत देशामध्ये एन टी नावाची जी संस्था आहे, ज्याला आपण नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणतो, ती दरवर्षी नीटची परीक्षा कंडक्ट करत असते. नीट म्हणजे N double E T, National Eligibility cum Entrance Test. ह्या एन टी एनं एक काल नोटिफिकेशन जारी केलेलं आहे. ही नीट ही एन टी ही संस्था संपूर्ण भारत देशाचे जी गव्हर्नमेंटची अथॉरिटी एजन्सी आहे, जी सर्व परीक्षा कंडक्ट करत असते, त्यांनी सांगितलं की नीट यू जी दोन हजार पंचवीस सालासाठी ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेमध्ये बसायचं आहे त्यांच्यासाठी APAAR card, A P double A R, APAAR card ते बनवणं, त्याचा I D बनवणं किंवा त्याचं कार्ड बनवणं गरजेचं आहे किंवा ते कंपल्सरी होणार आहे भविष्यामध्ये. फार सोपी प्रक्रिया आहे, फार क्लिष्ट प्रक्रिया नाही, फार गुंतागुंतीची पण नाही, फार घाबरून जाण्यासारखी पण नाही. मी तुम्हाला आधी पण सांगत होतो आणि आत्ता पण सांगतो की एवढी मोठी नॅशनल टेस्टिंग एजन्सी तुमच्या विद्यार्थी कोणताही अन्याय होऊ देत नाही किंवा कुठलंही असं होत नाही की आज रात्री नोटिफिकेशन आलं, उद्या सकाळी तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे. प्रत्येक गोष्टीसाठी वेळ दिलेला असतो. हे अपार म्हणजे काय माहिती आहे का? Automatic Permanent Academic Account Registration Number. इतकी सापी साधी सोपी पद्धत आहे ती. जसं आपल्याला सुरुवातीला पॅन कार्ड आलं तेव्हा लोक किती घाबरले होते. पॅन म्हणजे काय? परमनंट अकाउंट नंबर, ज्या पॅनच्या आधारे सर्व आपल्या गोष्टी गव्हर्नमेंटला समजायचं आणि त्यामध्ये पारदर्शकता यावी असं गव्हर्नमेंटचं इन्कम टॅक्सचं म्हणणं होतं, म्हणून ते पॅन कार्ड निघालं. त्याचप्रमाणे हे एन टी ए संस्थेला एखाद्या विद्यार्थ्याचे संपूर्ण डॉक्युमेंट्स डिजी लॉकर थ्रू एकत्र उपलब्ध आहेत आणि तुमची येणारी भविष्यातली सर्व प्रक्रिया एकदम पारदर्शकता आणि इझी व्हावी, ही अत्यंत चांगलं एक स्टेप एन टी एकडनं घेण्यात आले असं मला वाटतंय. तर यामध्ये काय करायचं आहे, अत्यंत सोप्या पद्धतीनं डिजी लॉकर आपल्या मोबाईल ॲपमध्ये जायचं आहे, डिजी लॉकर आपण डाउनलोड करायचं आहे आणि त्याला आधार आपलं लिंक करून घ्यायचं आहे, म्हणजे आधार अपडेटेड करायचं आहे. त्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आपण web Aadhaar dot education dot gov in ह्या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर गेले की तीन चार स्टेपमध्ये हे आपलं अपडेट होऊन जाणार आहे. उदाहरणार्थ बऱ्याच मुलं विद्यार्थ्याचं काय असतंय, ज्या जुन्या काळामध्ये सिली मिस्टेक झालेले आहेत, म्हणजे कुणाचं आधार कार्डवर स्पेलिंग चुकलेलं आहे, एखाद्या डॉक्युमेंट्सवर रजिस्टर न नाव चुकलेलं आहे, स्पेलिंग मिस्टेक झालेलं आहे. दहावीचे आपलं बोर्डचं जे सर्टिफिकेट आहे आणि मार्कशीट आहे, आपलं बोर्डच्या सर्टिफिकेटचं नाव आणि जन्मतारीख त्याच्यावर यावी, त्या पद्धतीने सगळ्या पुढच्या घटना घडाव्यात. ह्या करत असताना विद्यार्थ्यांनी त्यांचा स्वतःचाच मोबाईल नंबर द्यावा आणि स्वतःचा ईमेल I D द्यावा.
कारण का बऱ्याचशाच प्रक्रिया आता त्या फोनच्या माध्यमातून किंवा ईमेलच्या माध्यमातून होणार आहे. तर ही सगळी प्रक्रिया कोण करणार? अत्यंत सोपी पद्धत आहे. ह्यामध्ये पण तुमच्या ज्या स्कूलमध्ये तुम्ही शिकत होता ना त्या स्कूलमध्ये जावा, तिथं गेला की पॅरेंट्सला एक फॉर्म भरून द्यायचा आहे, त्यानंतर त्यांचा एक I D येणार आणि ते अपलोड करून तुमचं अपारचं कार्ड तुमचं होणार आहे. एवढी साधी सोपी पद्धत आहे. काही घाबरून जाऊ नका, काही गडबड गोंधळ नाही. ह्यासाठी तुम्हाला भरपूर वेळ आहे. अजून नीटचे फॉर्म भरायची तारीख सुद्धा आलेली नाही. वीस पंचवीस दिवस आपल्याकडे आहे. काही गडबड करू नका. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचं नाव एखाद्या ठिकाणी प्रितम सुधीर शहा असेल आणि काही ठिकाणी शहा प्रितम सुधीर असेल, असं होण्यापेक्षा जे आपलं दहावीचं जे बोर्ड सर्टिफिकेट आहे त्याच्यावरची तारीख आणि त्याच्यावरचं नाव हे सगळ्या ठिकाणी यावं. काही काही ठिकाणी जर ते बदल चुकलं असेल तर ते तुम्ही ॲफिडेविट करून बदलून घ्या. बऱ्याच ठिकाणी आधार कार्डवर विद्यार्थ्यांचे लहान मुल लहानपणीचे फोटो आहेत ते अपडेट करून घ्या. ते सगळे डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला त्याच्यामध्ये मिळते आहे. प्रत्येक डॉक्युमेंट तुम्ही व्हेरीफाय करून तुमचं ते आधार कार्ड तुम्ही अपडेट करून घ्या. एवढी फक्त साधी सोपी पद्धत आहे. त्याला त्यांनी अपार असं नाव दिलेलं आहे. ह्या प्रक्रिया तुम्ही पूर्ण करून घ्या. काही अडचण आली तर तुम्ही मला संपर्क साधा. खाली माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, प्रत्येक ऑफिस ॲड्रेस दिलेला आहे, तिथं आमचा तज्ज्ञ माणूस बसलेला आहे. जर तुम्हाला लातूरला शक्य असेल, लातूरला ऑफिस आहे, नाशिकला आहे, संभाजीनगरला आहे, चिपळूणला आहे, पुण्याला आहे. जरी काही ही प्रक्रिया पूर्ण करताना तुम्हाला अडचण आली तर आमच्या तिथं प्रतिनिधी जावा, तो बोला, तो तुम्हाला मार्गदर्शन करेल. ही प्रक्रिया तुम्हीच पूर्ण करून घ्यायची आहे. फक्त आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतोय. मी तुम्हाला मागील वेळेस म्हटल्याप्रमाणे की ही पेड काउन्सिलिंग त्यासाठीच आहे. जे तुम्ही आम्हाला पाच हजार रुपये भरून आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये येतात त्यासाठी येतात. हे एक नोटिफिकेशन आले, असे बरेच नोटिफिकेशन भविष्यामध्ये येणार आहे. परत गडबड गोंधळ न होण्यापेक्षा आपण आत्तापासून एकमेकाच्या सानिध्यामध्ये राहू, एकमेकाचे बजेट, एकमेकाचे साधारण मुलाचे येणारे मार्क ह्या विषयावर आपण चर्चा करून आपल्याला भविष्यामध्ये निर्णय घ्यायला खूप सोपं जाणार आहे. तर तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन व्हा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे, मला फोन करा किंवा आमच्या प्रत्येक ऑफिसला जावा, तिथं पण आमचं पेड काउन्सिलिंगचे विभाग चालू आहे. तिथं त्यांना भेटले की ते तुम्हाला पूर्ण माहिती देणार की पेड काउन्सिलिंग कशा पद्धतीने चालते, त्यामध्ये तुम्हाला काय काय बेनिफिट होते आणि मागच्या वर्षीच्या पालकांचा कसा आमच्या पेड काउन्सिलिंगच्या माध्यमातून फायदा झाला, ह्या सगळ्या गोष्टी आमचा प्रतिनिधी तुम्हाला समजून सांगेल. फक्त गरज आहे की ती तुम्ही आणि आम्ही एकत्र येण्याची. ही एक सुरुवात आहे, ही एक स्टेप आहे, स्टेप आहे आपण समजूयात. लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोचवा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण का ह्या माध्यमातून बरेच जे नोटिफिकेशन येणार ते आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहेत. ऑथेंटिकली सगळी शेवटपर्यंत माहिती देणार आहे. तुमचा नीटचा फॉर्म भरण्यापासून तुमचं चॉईस फिलिंग करून तुम्हाला एक चांगलं जे तुमचं भविष्यातलं स्वप्न आहे, डॉक्टर बनायचं असेल, M B B S, B M S, B H M S, B D S असेल, बी पी टी असेल, एम बी ए असेल, इंजिनिअरिंग ऑल असेल, सी एस असेल, ए आय असेल, एम बी ए असेल, लॉ असेल, सगळ्या प्रक्रिया आपण अत्यंत पारदर्शक पद्धतीनं पूर्ण करून देतोय. सगळेजण समाधानी आहेत आमच्याबरोबर, सगळे जे जोडले गेलेले आहेत, तुम्ही पण समाधानाचा ह्या भाग व्हा. आम्हाला संपर्क साधा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.